नमस्कार. मानव आनंदापासून कसे व का दूर जात आहे हा विषय आपण पाहत आहोत. या विषयाचे मुद्द्यानुसार विश्लेषण करत आहोत. तर आता पुढील मुद्दा पाहूया आणि त्याचं सुद्धा विश्लेषण करूया. तर पुढील मुद्दा आहे वेळ, पैसा, शक्ती, बुद्धी, ज्ञान, विचार, संपत्ती, अन्न, पाणी, वीज आणि वस्तू वाया घालणे, योग्य वापर न करणे हा एक प्रमुख मुद्दा आहे, मुख्य मुद्दा आहे. कारण यामुळेच मनुष्य आनंदापासून दूर जात आहे. वेळ, पैसा, शक्ती, बुद्धी, ज्ञान, विचार, संपत्ती, अन्न, पाणी, वीज आणि वस्तू याचा वापर योग्य न करणे, याचा वापर व्यवस्थित न करणे, यामुळे त्याचं जीवन नरकमय बनत आहे. तो आनंदापासून दूर जात आहे. मनुष्याने जर या रत्नांचा, या अलंकाराचा वापर व्यवस्थित केला, पदशीरपणे केला, व्यवस्थित केला, याचं महत्त्व समजलं, याचं मूल्य समजलं, तर त्याचं जीवन आनंदी होईल, रंगमय होईल, सुंदर होईल, छान होईल. परंतु मनुष्याला याचं मूल्य समजत नाही, मनुष्याला याचं महत्त्व समजत नाही, म्हणून तो आनंदापासून दूर जातो. वेळ ही किती महत्त्वाची आहे. वेळेचं मूल्य जाणा, वेळेचं महत्त्व समजा, कारण एकदा गेलेली वेळ परत येत नसते. म्हणून कोणतंही काम, कुठलेही काम वेळेवर केले पाहिजे. त्यात निष्काळजीपणा, आळस केला नाही पाहिजे. कारण निष्काळजीपणा आणि आळस आपलं जीवन नरकमय बनवतो, आपलं जीवन कंगाल बनवतो. म्हणून माणसाने वेळेचं महत्त्व जाणलं पाहिजे, वेळेचा चांगला उपयोग केला पाहिजे, वेळेचा सदुपयोग केला पाहिजे. वेळ वाया घालू नये, वेळेनुसारच प्रत्येक काम करावे. गप्पा मारण्यात, वायफळ गप्पा मारण्यात, या टिंगल टवाळी करण्यात माणसाने वेळ वाया घालू नये. काही उचापती करण्यात, काही आगाऊपणा करण्यात, या कोणाला फसवण्यात, कोणाला लुबाडण्यात, कोणाची टिंगल टवाळी करण्यात माणसाने वेळ घालू नये. कारण वेळ फार महत्त्वाचा असतो. म्हणून वेळेचं महत्त्व जाणा, वेळेची किंमत करा, वेळेला मान द्या, वेळेला दर्जा द्या, तरच वेळ आपलं स्वागत करील आणि आपले कामं व्यवस्थित होतील, पदशीर होतील. परंतु मनुष्य वेळेअभावी आपलं जीवन कंगाल बनवतो, नरकमय बनवतो, कारण तो वेळेचा चांगला उपयोगच करत नाही, त्याला वेळेचं महत्त्व समजत नाही. तो एखादं काम वेळेवर न केल्यामुळे त्याला फार मोठं नुकसान भरावं लागतं, त्याला फार मोठं नुकसान भरपाई भरावी लागते. म्हणून मनुष्याने कोणतंही काम वेळेवर करावे. कोणतंही काम वेळेवर केलं तर त्याचं जीवन सुंदर होईल, रंगमय होईल, छान होईल. म्हणून त्याने कोणतंही काम वेळेवर केलं पाहिजे. वेळ ही किती महत्त्वाची असते याचं मूल्य तुम्ही जाणा, याचं महत्त्व तुम्ही जाणा. कोणतंही कार्य असेल, कुठलंही काम असेल, या कुठेही जायचं असेल, या काही करायचं असेल, तर वेळेनुसारच ते केलं पाहिजे. जर वेळेचं नियोजन केलं नाही, वेळेचं नियोजन केलं नाही तर तुमचे काम व्यवस्थितपणे होणार नाही आणि त्यामुळे तुम्हाला फार मोठं नुकसान होईल, नुकसान भरपाई भरावी लागेल. म्हणून कोणतंही काम वेळेवर करा, वेळ जाण्याच्या आधी ते काम करा. यासाठी तुम्हाला चंचलपणा ठेवावा लागेल, काळजी ठेवावी लागेल, चिंता ठेवावी लागेल, सावधानता ठेवावी लागेल, सतर्कता ठेवावी लागेल, सावधान राहावं लागेल, सतर्क राहावं लागेल, जबाबदार राहावं लागेल, मनावर नियंत्रण पाहिजे, तयारी इच्छा पाहिजे, जिद्द चिकाटी पाहिजे, आवड गोडी पाहिजे, संयम सहनशीलता पाहिजे, जाणीव पाहिजे, ध्येय पाहिजे, ध्यास पाहिजे, दूरदृष्टी पाहिजे, चांगुलपणा पाहिजे, माणुसकी पाहिजे, प्रेम पाहिजे, या सर्व गोष्टी असल्या पाहिजे तर आपलं काम वेळेवर होईल. आणि जबाबदारी आणि कर्तव्य यांची जाणीव असली पाहिजे. कोणतंही काम करण्यासाठी इच्छा असली पाहिजे, आवड असली पाहिजे. कोणतंही काम करण्यासाठी जिद्द चिकाटी असली पाहिजे आणि ते काम वेळेवर कसं पूर्ण होईल याची मनुष्याला काळजी असली पाहिजे, चिंता असली पाहिजे. कोणतंही काम असो, कुठलंही काम असो, ते वेळेवर त्याने केलंच पाहिजे. वेळेच्या मर्यादेत राहून त्याने ते काम केलं नाही तर त्याचं कोणतंच काम होणार नाही आणि त्याचं जीवन नरकमय होईल आणि तो आनंदापासून कोसो दूर जाईल. म्हणून त्याने प्रत्येक काम वेळेनुसारच केलं पाहिजे तर त्याचं काम होईल, अन्यथा होणार नाही. विद्यार्थ्याला परीक्षेला जर जायचं असेल तर त्याने वेळेवर गेलं पाहिजे. जर विद्यार्थी परीक्षेला वेळेवर गेला नाही तर त्याला मध्ये प्रवेश भेटणार नाही आणि त्याचा पेपर बुडेल आणि तो नापास होईल. म्हणून परीक्षेला वेळेवर जावं लागतं. परीक्षेला जर वेळेवर गेलं तर त्याला मध्ये प्रवेश मिळतो, अन्यथा मिळत नाही. असं कोणतंही काम असो, ड्युटीला जायचं असेल या एखादं महत्त्वाचं काम करायचं असेल या कोणतंही कार्य पूर्ण करायचं असेल, काम पूर्ण करायचं असेल तर तिथे वेळेनुसार जाणं आवश्यक असतं. कोणतंही काम वेळेनुसार करणं आवश्यक असतं, कारण वेळ ही आपल्या हातात नसती. वेळ काय आपल्या मनावर चालत नाही, वेळ काय आपल्याला सांगून कोणतंही काम करत नाही. म्हणून वेळेनुसारच काम केलं पाहिजे. भान ठेवून, काळजी ठेवून, सावधानता ठेवून, सतर्कता ठेवून कोणतंही काम केलं पाहिजे तरच आपलं जीवन सुंदर होईल, छान होईल आणि आपण आनंदापासून दूर जाणार नाही. परंतु वेळेचा जर सदुपयोग केला नाही, वेळेचं जर ऐकलं नाही, वेळेच्या मर्यादेत राहिलं नाही, वेळेनुसार कोणतंही काम केलं नाही तर आपलं जीवन नरकमय होईल आणि आपण आनंदापासून कोसो दूर जाऊ. म्हणून कोणतंही काम वेळोवेळ करा, व्यवस्थित करा, पद्धतशीर करा, तर तुमचं जीवन सुंदर होईल. पैसा, पैसा हा मानवानंच बनवलेला आहे. पैशाची निर्मिती माणसानेच केलेली आहे. पैसा हा एका कागदापासून तयार झालेला आहे. हा कागद वेगळा असतो, परंतु हा माणसाने तयार केलेला पैसा हाच माणसाला कंगाल करतो, माणसाचं जीवन कंगाल करतो, नरकमय बनवतो. या पैशाचा जर योग्य उपयोग केला, या पैशाचा जर चांगला उपयोग केला तर आपल्याला हे सुंदर जीवन देतो. परंतु या पैशाचा जर वाईट उपयोग केला, वाईट कामासाठी उपयोग केला तर आपल्याला ते नरकमय जीवन देतो. आणि पैसा जर इमानदारीने, कष्टाने, मेहनतीने कमावला तर जीवन सुखी होतं, अन्यथा होत नाही. म्हणून इमानदारीने कष्ट करून, मेहनत करून, प्रामाणिकपणाने, नीतिमत्ता ठेवून, माणुसकी ठेवून पैसा कमवला पाहिजे. मेहनतीने, कष्टाने पैसा कमवला पाहिजे. लुबाडून, चोरी करून, फसवेगिरी करून पैसा कमवला नाही पाहिजे किंवा कोणाच्या आयत्या संपत्तीवर जगला नाही पाहिजे. माणूस हा स्वावलंबी, स्वाभिमानी असला पाहिजे. त्याने कष्टाने, मेहनतीने पैसा कमवला पाहिजे आणि या मेहनतीने, कष्टाने कमवलेल्या पैशाचा उपयोग त्याने योग्य कामासाठी, चांगल्या कामासाठी योग्य केला पाहिजे. तरच आपलं जीवन सुखी होईल, सुंदर होईल, रंगमय होईल. परंतु माणसाने जर पैशाचा उपयोग वाईट कामासाठी केला, अयोग्य कामासाठी केला तर त्याचं जीवन सुखी होणार नाही. म्हणून माणसाने पैशाचा उपयोग योग्य कामासाठी, चांगल्या कामासाठी केला पाहिजे, चांगल्या गोष्टीसाठी केला पाहिजे. कुठेही पैसा खर्चू नये, या विनाकारण पैशाची उधळपट्टी करू नये. काम असेल, गरज असेल तरच पैसा खर्च करावा, म्हणजे पैशाचा उपयोग करावा. आणि चांगल्या कामासाठी, चांगल्या हेतूसाठी, चांगल्या उद्देशासाठी, शैक्षणिक गोष्टीसाठी, लेकरांचं, मुलांचं भलं करण्यासाठी, समाजाचं भलं करण्यासाठी, देशाचं भलं करण्यासाठी, स्वतःचं भलं करण्यासाठी, या जीवन जगण्यासाठी, या चांगल्या गरजेच्या उपयोगी वस्तू खरेदी करण्यासाठी माणसाने पैशाचा उपयोग केला पाहिजे. विनाकारण पैशाचा उपयोग करू नये. दुसऱ्याला फसवण्यासाठी, लुबाडण्यासाठी, दुसऱ्या जीवन कठीण करण्यासाठी, या काही अशा वाईट कामासाठी पैशाचा उपयोग करू नये. म्हणून जेव्हा गरज असेल, जेव्हा चांगली गरज असेल, निकड असेल तेव्हाच पैशाचा उपयोग करावा आणि पैशाची बचत करणं ही आवश्यक आहे. कारण अडचणीच्या वेळेस पैसाच कामा येत असतो, कोणी मदत करत नसतं. आपण जेव्हा आपल्या मेहनतीचा, आपल्या कष्टाचा पैसाच कामा येत असतो. म्हणून पैशाची बचतही केली पाहिजे. जेवढी कमाई करता त्यापैकी थोडा काही हिस्सा तुम्ही जमा केला पाहिजे, बँकेमध्ये जमा केला पाहिजे. जर थोडी थोडी बचत केली तर तुमचं जीवन सुखी होईल, आनंदी होईल. म्हणून मित्रांनो, पैसा हा जीवन नरकमय बनवतो, कंगाल बनवतो, तर पैसा हाच माणसाचं जीवन सुंदर बनवतो. पैसा हा आनंद देतो, मजा देतो, मौज देतो, शांती देतो, सुख देतो, सर्व काय गोष्टी देतो. परंतु पैसा हाच नरकमय जीवन बनवतो, कंगाल जीवन बनवतो, दुःख देतो, त्रास देतो, उधळपट्टी करतो, जीवन उद्ध्वस्त करतो. म्हणून पैशाचा वापर योग्य केला पाहिजे, चांगला केला पाहिजे. पैशाचा चांगला आणि योग्य उपयोग केला तरच तो आपल्याला छान सुंदर जीवन देत असतो. पण परत पैशाचा जर अयोग्य उपयोग केला, वाईट कामासाठी उपयोग केला, निष्फळ उपयोग केला तर मात्र आपल्याला पैसा आपलं जीवन बर्बाद करतो, दुःख देतो, नरकमय बनवतो, कंगाल बनवतो, भिकारी बनवतो. म्हणून पैशाचा उपयोग योग्य करा, चांगल्या कामासाठी करा, पैशाची बचत करा, कष्टाने आणि मेहनतीनेच पैसा कमवा, तर तुमचे जीवन सुंदर होईल, रंगमय होईल. शक्ती, आपल्याला जी शक्ती आहे, आपल्या अंगामध्ये जी शक्ती आहे, ताकद आहे, या शक्तीचा उपयोग सुद्धा चांगल्या कामासाठी केला पाहिजे. चांगले सुंदर व्यवस्थित जीवन जगण्यासाठी सुद्धा या शक्तीचा उपयोग केला पाहिजे. या दुसऱ्याला मारण्यासाठी, जे दुबळे आहेत, दुर्बल आहेत, अशक्त आहेत, त्यांच्यावर दादागिरी करण्यासाठी, त्यांच्यावर रुबाब झाडण्यासाठी, या दुसऱ्यांचे जीवन बिघडवण्यासाठी, दुसऱ्याचं नुकसान करण्यासाठी या शक्तीचा उपयोग करू नये. आणि शक्तीचा अहंकार सुद्धा असू नये की मला किती शक्ती आहे, माझ्या अंगात किती शक्ती आहे, मला की माझ्याजवळ म्हणजे मी किती ताकदवान आहे, याचा अहंकार असू नये. कारण जे आपल्याजवळ असलेल्या शक्तीचा जर अहंकार असेल तर जीवन बर्बाद होतं, नरकमय बनतं, कंगाल होतं. म्हणून आपल्याजवळ असलेल्या शक्तीचा योग्य कामासाठी, लोकांचं, समाजाचं, देशाचं भलं करण्यासाठी उपयोग केला पाहिजे. सर्वांचं भलं व्हावं, चांगलं व्हावं म्हणून या शक्तीचा उपयोग केला पाहिजे. चांगलं जीवन जगण्यासाठी, सुंदर जीवन जगण्यासाठी, रंगमय जीवन जगण्यासाठी या शक्तीचा उपयोग केला पाहिजे. दुसऱ्यांना मदत करण्यासाठी, दुर्बलांना, दुबळ्यांना, अपंगांना, या मजबूर असहाय्य लोकांना मदत करण्यासाठी, त्यांचे जीवन सुधारण्यासाठी, त्यांचे जीवन रंगीन बनवण्यासाठी या शक्तीचा, या ताकदीचा उपयोग केला पाहिजे. कोणावरही दादागिरी करण्यासाठी, कोणालाही मारण्यासाठी, कोणाचंही जीवन नरकमय बनवण्यासाठी या शक्तीचा उपयोग करू नये. शक्ती आपल्याजवळ शक्ती आहे म्हणून अहंकार करू नये, कोणावर दादागिरी करू नये. आणि शक्तीचा उपयोगसुद्धा वाईट कामासाठी, करू नये. तर चांगल्या कामासाठी चांगला उद्देश ठेवून, चांगला हेतू ठेवून या शक्तीचा उपयोग केला पाहिजे, तरच आपलं जीवन सुंदर होईल, रंगमय होईल, छान होईल. म्हणून या तुमच्याजवळ असलेल्या शक्तीचा, तुमच्याजवळ असलेल्या ताकदीचा उपयोग चांगल्या कामासाठी करा, योग्य कामासाठी करा. दुर्बलावर या अपंगावर या दुबळ्यांवर या अशक्त, मजबूर, असहाय्य लोकांवर दादागिरी करण्यासाठी, त्यांना धास्ती दाखवण्यासाठी, त्यांचं जीवन नरकमय बनवण्यासाठी या शक्तीचा उपयोग करू नका. तर चांगल्या कामासाठी, चांगल्या उद्देशासाठी, चांगल्या हेतूसाठी, दुसऱ्यांना मदत करण्यासाठी, लोकांचं, समाजाचं, देशाचं भलं करण्यासाठी आपल्याजवळ असलेल्या शक्तीचा, ताकदीचा उपयोग करा. तेव्हा तुमचं जीवन सुंदर होईल, छान होईल, रंगमय होईल आणि तुम्ही आनंदापासून कोसो दूर जाणार नाही. परंतु जर या शक्तीचा तुम्ही वाईट कामासाठी उपयोग केला, अयोग्य कामासाठी उपयोग केला, तर तुम्ही आनंदापासून कोसो दूर जासाल आणि तुमचं जीवन नरकमय बनेल. म्हणून या शक्तीचा उपयोग चांगल्या कामासाठी करा. बुद्धी, ईश्वराने माणसाला बुद्धी दिलेली आहे. प्राण्यांपेक्षा माणसाला जास्त बुद्धी आहे, परंतु या बुद्धीचा उपयोग माणूस चांगला करत नाही. या बुद्धीचा फायदा तो चांगल्या कामासाठी घेत नाही, या बुद्धीचा तो उपयोगच करत नाही. परंतु मनुष्याने या बुद्धीचा उपयोग केला पाहिजे चांगल्या कामासाठी, सुंदर जीवन जगण्यासाठी, दुसऱ्यांचं भलं करण्यासाठी, समाजाचं, देशाचं भलं करण्यासाठी, चांगल्या गोष्टीसाठी या बुद्धीचा उपयोग केला पाहिजे. परंतु मनुष्य वाईट कामासाठी, वाईट विचार ठेवून वाईट कामासाठी या बुद्धीचा उपयोग करतो. बुद्धी ही ईश्वराची देणगी आहे, म्हणून या बुद्धीचा, या ज्ञानाचा उपयोग चांगल्या कामासाठी केला पाहिजे. ज्ञान व बुद्धी ईश्वराची देणगी आहे. आपल्याला मिळालेले ज्ञान, आपल्याला मिळालेली बुद्धी यांचा वापर चांगल्या कामासाठी केला तरच आपलं जीवन सुंदर होईल, सुखी होईल, आनंदी होईल, रंगमय होईल. म्हणून आपल्याजवळ असलेल्या बुद्धी ज्ञानाचा उपयोग चांगल्या कामासाठी करा. काहीतरी चांगला उद्देश ठेवून, काहीतरी चांगला हेतू ठेवून या ज्ञान आणि बुद्धीचा उपयोग करा. काही चांगले शोध लावा, काय एखाद्या चांगल्या गोष्टी करा, वाचन करा, वाचनातून तुम्हाला ज्ञान मिळतं. चांगली कामं करा, देश विकासाची कामं करा, समाजाला सुधारण्यासाठी, लोकांना सुधारण्यासाठी, समाजाला पुढे नेण्यासाठी, आपल्या परिवाराला पुढे नेण्यासाठी, आपला विकास करण्यासाठी, स्वतःचा विकास करण्यासाठी, सर्वांगीण प्रगती करण्यासाठी या बुद्धीचा उपयोग करा. आपल्या मुलाला सुधारण्यासाठी काय करता येईल, कोण्या रीतीने मुलांना सुधारता येईल, हे समाजाला कोण्या रीतीने पुढे नेता येईल, कशा रीतीने प्रगती होईल, देशाची प्रगती कशा रीतीने करता येईल, समाजाची, देशाची, लोकांची, आपल्या मुलांची, आपल्या परिवारांची, सर्वांची स्वतःची प्रगती व विकास कसा करता येईल, कोणत्या कारणामुळे जीवन सुखी होईल, कोणत्या गोष्टीमुळे चेहऱ्यावर आनंद झळकेल, कोणत्या गोष्टीमुळे चेहऱ्यावर प्रसन्नता येईल आणि कोणत्या गोष्टीमुळे जीवन सुंदर व रंगमय बनेल, याचा विचार करा आणि यासाठीच या बुद्धी ज्ञानाचा उपयोग करा. तर तुमचं जीवन सुंदर होईल, चांगलं होईल, मस्त होईल. म्हणून ज्ञान व बुद्धी याचा वापर योग्य कामासाठी, चांगल्या कामासाठी करा. ज्ञान आणि बुद्धीचा उपयोग दुसऱ्याला फसवण्यासाठी, दुसऱ्याला लुबाडण्यासाठी, दुसऱ्या जीवन कंगाल बनवण्यासाठी या चोरी करण्यासाठी या वाईट कामासाठी या दुसऱ्याला मारण्यासाठी, अशा अनेक वाईट कामासाठी आपल्या ज्ञान आणि बुद्धीचा उपयोग करू नका. आणि वाईट गोष्टीसाठी या बुद्धीचा, ज्ञानाचा उपयोग करू नका, तर चांगल्या कामासाठी, योग्य चांगल्या सुंदर कामासाठी या ज्ञान व बुद्धीचा उपयोग करा, तर तुमचं जीवन सुंदर होईल आणि तुम्ही आनंदापासून कोसो दूर जाणार नाही. म्हणून आपल्याला मिळालेल्या ज्ञान आणि बुद्धीचा उपयोग चांगल्या कामासाठी, लोकांचं, समाजाचं, देशाचं भलं करण्यासाठी, आपल्या मुलांचं भलं करण्यासाठी, आपल्या परिवाराला सुखी करण्यासाठी, आपलं जीवन उंच बनवण्यासाठी, चांगल्या गोष्टीसाठी, चांगल्या उद्देशासाठी वापर करा. ज्ञान आणि बुद्धीचा तुम्ही याच्यासाठीच वापर करा, तेव्हा तुमच्या चेहऱ्यावर आनंद झळकेल आणि तुम्ही आनंदापासून कोसो दूर जाणार नाही आणि सुंदर छान रंगमय तुम्ही जीवन जगसाल. विचार, पुढचा मुद्दा आहे विचार. माणसाच्या मनात अनेक विचार असतात, काही चांगले असतात, काही वाईट असतात. अनेक विचारांचं वादळ असतं, अनेक विचारांचं चक्री वादळ असतं, अनेक विचारांचा भांडार असतो. म्हणून या विचारांचा माणसाने योग्य वापर केला पाहिजे. चांगले विचारच घेतले पाहिजे, वाईट विचार सोडून दिले पाहिजे, वाईट विचार जवळ ठेवले नाही पाहिजे. आणि या विचारांचा वापर योग्य कामासाठी, चांगल्या कामासाठी, जीवन सुंदर बनवण्यासाठी, सर्वांचं भलं करण्यासाठी, देशाचं, समाजाचं, लोकांचं भलं करण्यासाठी याचा उपयोग केला पाहिजे, या विचारांचा उपयोग केला पाहिजे. म्हणून चांगला विचार केला पाहिजे, चांगले विचार ठेवले पाहिजे. कोणत्याही व्यक्तीबद्दल, कोणाही बद्दल, कोण्याही समाजाबद्दल, कोणाबद्दलही चांगले विचार ठेवले पाहिजे. प्राणीमात्राबद्दल, निसर्गाबद्दल, कोणत्याही वस्तूबद्दल, कोणत्याही गोष्टीबद्दल, कोणत्या व्यक्तीबद्दल, कशाबद्दलही माणसाने चांगले सुंदर विचार ठेवले पाहिजे. त्याच्या मनात जर सुंदर विचार असतील या मनात जर सुंदर विचार फुलत असतील त्याचं मन सुंदर होईल आणि त्याच्या चेहऱ्यावर प्रसन्नता राहील आणि त्या कारणाने जीवन दुःखी होणार नाही, कंगाल होणार नाही, तो सतत आनंदी राहील, प्रसन्न राहील. परंतु त्याचे विचार मात्र सुंदर असले पाहिजे. परंतु माणसाचे विचार जर सुंदर नसतील, माणसाचे विचार जर चांगले नसतील, माणसाच्या मनात दुष्ट विचार असतील, वाईट विचार असतील, तर मात्र त्याचं जीवन सुखी होत नाही, आनंदी होत नाही आणि ते त्याच्या चेहऱ्यावर कधीच प्रसन्नता, आनंद येत नाही. म्हणून मनात विचार चांगले असले पाहिजे. दुसऱ्याचा वाईट करण्याचे विचार असू नये, दुसऱ्याचे पैसे बुडवण्याचे विचार असू नये, दुसऱ्याला दुसऱ्याला फसवण्यासाठीचे विचार असू नये, या दुसऱ्याला बदनाम करण्यासाठीचे विचार असू नये, दुसऱ्यावर जळण्याचे म्हणजे दुसऱ्याचं बरं न दिसण्याचे विचार असू नये. म्हणून माणसाचे विचार चांगले असले पाहिजे, दर्जेदार असले पाहिजे, माणसाचे विचार उंच असले पाहिजे, उच्च विचार असले पाहिजे, जेणेकरून त्या विचारातून त्याने जनजागृती केली पाहिजे, त्या विचारातून त्याने समाज प्रबोधन केलं पाहिजे, त्या विचारातून त्याने क्रांती केली पाहिजे, त्या विचारातून त्याने एखाद्याची सुधारणा केली पाहिजे, स्वतःची, आपल्या मुलांची, परिवारांची, देशाची, लोकांची, समाजाची, सर्वांची त्याने प्रगती केली पाहिजे. असे विचार पाहिजे. म्हणून विचार हे उच्च असले पाहिजे, विचार हे चांगले असले पाहिजे, विचार हे दर्जेदार असले पाहिजे. वाईट विचार मनात असू नये, कारण वाईट विचाराने सर्व काही नष्ट होते. म्हणून माणसाच्या मनात चांगले सुंदर विचार असले पाहिजे, कारण या सुंदर विचारामुळेच मनुष्य श्रेष्ठ बनत असतो, चांगला बनत असतो. म्हणून विचार जर सुंदर असतील तर मन सुंदर होईल आणि मन सुंदर जर झालं तर तो एक श्रेष्ठ, चांगला, भव्य, दिव्य, अद्वितीयमान, सुंदर माणूस बनेल. म्हणून आणि मनात जर विचार सुंदर असले तर माणसाची चांगली प्रगती होते, एकदम तो यशाच्या टोकावर जाऊन पोहोचतो. विचार जर सुंदर असेल तर त्याला कोणतीच अडचण येत नाही. त्याच्या मनात जर चांगले विचार असतील, दुसऱ्याबद्दल जर चांगला विचार करत असेल, मित्राबद्दलही चांगला विचार करत असेल, तर त्याचं जीवन सुंदर होईल, तो यशाच्या टोकावर जाऊन पोहोचेल आणि त्याचं सर्व जगात नाव होईल, नाव गाजेल आणि त्याला कधीच दुःख येणार नाही. संकट, समस्या, अडचणी याचा तो सहज सामना करू शकेल. परंतु त्याच्या मनात विचार चांगले असले पाहिजे, त्या मनात चांगल्या विचारांची धारा असली पाहिजे, तर तो त्याचं जीवन सुंदर होईल, रंगमय होईल, अन्यथा त्या चेहऱ्यावर दुःख झळकेल. म्हणून चांगले विचार असतील, सुंदर विचार असतील तर त्याचं जीवन सुंदर होईल आणि तो आनंदापासून दूर जाणार नाही. संपत्ती, माणसाजवळ किती जरी संपत्ती असली, कितीतरी दौलत असली, तरी त्याने अहंकार करू नये, त्याने चांगलं वागावं, छान वागावं, भान ठेवावं, सतर्कता ठेवावी. कारण संपत्तीने माणूस मोठा बनत नाही, धनदौलतीने माणूस मोठा बनत नाही. माणूस मोठा होतो ते त्यांच्या चांगल्या गुणाने, त्याच्या चांगल्या विचाराने, त्याच्या सुंदर वागण्याने, सुंदर कृतीने, सुंदर व्यवहाराने, चांगल्या बोलण्याने, चांगल्या राहण्याने तो श्रेष्ठ होत असतो, चांगला बनत असतो. म्हणून माणूस स्टँडर्ड तेव्हाच होतो जेव्हा त्याचे विचार चांगले असतील, त्याला संपत्तीचा दौलतीचा गर्व नसेल, तो संपत्तीचा या दौलतीचा उपयोग चांगल्या कामासाठी करत असेल, त्याचे विचार सुंदर असतील, त्याचं मन सुंदर असेल, त्याचं वागणं चांगलं असेल, त्याचा व्यवहार चांगला असेल, त्याची कृती चांगली असेल, त्याचं बोलणं चांगलं असेल, दयावान असेल, ममताळू असेल, निर्मळ असेल, स्वच्छ असेल, सुंदर असेल, तोच मनुष्य श्रेष्ठ असतो, स्टँडर्ड असतो, तोच मनुष्य लायक असतो, योग्य असतो आणि तोच सर्वात श्रेष्ठ मनुष्य असतो. म्हणून संपत्तीवरून, धनावरून मनुष्याची तुलना करता येत नसते, तर मनुष्याची तुलना त्याच्या गुणावरून, त्याच्या वागण्यावरून, त्याच्या व्यवहारावरून, त्याच्या वर्तनावरून, त्याच्या विचारावरून तुलना करता येते. म्हणून माणसाची तुलना संपत्तीवरून, धनावरून करू नये, तर त्याच्या गुणानुसार त्याची तुलना केली पाहिजे. धन दौलत आणि संपत्ती या कारणाने त्याची तुलना करू नये, यास त्यास त्या श्रेष्ठ समजू नये. एखाद्याजवळ भरपूर संपत्ती आहे, भरपूर दौलत आहे, परंतु त्याचे गुण चांगले नसतील, त्याचं वागणं चांगलं नसेल, त्याचं बोलणं चांगलं नसेल, त्याला खूप अहंकार असेल, त्याचा व्यवहार चांगला नसेल, त्याची कृती चांगली नसेल, दुसऱ्याबद्दल तो चांगला विचार करत नसेल, तर तो मनुष्य श्रेष्ठ नसतोच. तो किती जरी श्रीमंत असला, त्याच्यावर किती जरी अफाट श्रीमंती असली या संपत्ती असली या पैसा असला तरी तो श्रेष्ठ नसतो. तर तो एकदम गरीबला गरीब, गरीबातला गरीब मनुष्य असतो. तोच मनुष्य श्रीमंत, श्रेष्ठ, चांगला, सुंदर, स्टँडर्ड असतो, ज्याच्याजवळ चांगले गुण आहेत, ज्याच्याजवळ चांगली गुणवत्ता आहे, ज्याचे विचार चांगले आहेत, ज्याला संपत्ती धनाचा गर्व नाही, ज्याचं मन सुंदर आहे, त्याची नियत चांगली आहे, त्याचे विचार चांगले आहेत, त्याचा व्यवहार चांगला आहे, त्याची कृती चांगली आहे, त्याचं वागणं चांगलं आहे, त्याचं बोलणं चांगलं आहे, तोच मनुष्य श्रेष्ठ असतो. म्हणून मनुष्य संपत्तीने दौलतीने श्रेष्ठ नसतो, तर तो गुणानुसार श्रेष्ठ असतो, त्याच्या वागण्यानुसार श्रेष्ठ असतो, बोलण्यानुसार श्रेष्ठ असतो. परंतु मनुष्य याचं भान ठेवीत नाही, आणि तो त्याला संपत्तीचा आणि दौलतीचा फार मोठा अहंकार असतो, गर्व असतो आणि याच कारणाने त्याचे जीवन नरकमय बनतं आणि तो आनंदापासून कोसो दूर जातो. म्हणून संपत्ती आणि धनाचा गौरव करू नये.